तर मुख्यमंत्री devendra fadnavis बोलत होते. Prithviraj Chavanच्या निकटवर्तीयांवरती दुहेरी मतदानाचा आरोप करण्यात आलाय. चव्हाणांचे पुतणे इंद्रजीत यांची तीन ठिकाणी मतदार म्हणून नोंदणी असल्याचं समोर आल्यामुळे भाजपच्या पदाधिकाऱ्यांचा karad मध्ये पत्रकार परिषद घेऊन असा आरोप करण्यात आलाय. पुतणे इंद्रजीत यांच्या पत्नी, आई, मुलाचं नाव तीन वेळा आहे असं कळलंय आणि चव्हाणांचे दुसरे पुतणे राहुल यांच्यासह परिवाराचंही तीन ठिकाणी नाव असल्याचं कळलंय. वय बदलून नाव नोंदणी केल्याचा भाजप पदाधिकाऱ्यांनी आरोप केलेला आहे. चव्हाणांचे स्वीय सहाय्यक गजानन आवळकरांचंही दुहेरी मतदान असा आरोप करण्यात आलाय. भाजपचे प्रवक्ते mohan jadhav यांनी पुरावा देत हे आरोप केलेले आहेत. तर माजी मुख्यमंत्री Prithviraj Chavanच्या निकटवर्तीयांवरती दुहेरी मतदानाचा आरोप होतोय. चव्हाणांचे पुतणे इंद्रजीत यांची तीन ठिकाणी मतदार म्हणून नोंदणी असल्याचं म्हटलं जात आहे. भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी karad मध्ये पत्रकार परिषद घेऊन अशा पद्धतीचे आरोप केलेले आहेत. पुतणे इंद्रजीत त्यांच्या पत्नी, आई, मुलाचं मतदार यादीमध्ये तीन वेळा नाव आहे असं कळतंय. चव्हाणांचे दुसरे पुतणे राहुल यांच्यासह त्यांच्या परिवाराचेही तीन ठिकाणी मतदानाच्या यादीमध्ये नाव आहे. वय बदलून नाव नोंदणी केल्याचा भाजप पदाधिकाऱ्यांनी आरोप केलाय. तसंच चव्हाणांचे स्वीय सहाय्यक गजानन आवळकरांचंही दुहेरी मतदान असल्याचा आरोप करण्यात आलाय. भाजपचे प्रवक्ते mohan jadhav यांनी पुरावा देत हे आरोप केले आहेत. आवळकर व त्यांच्या परिवाराची मतदान म्हणून दोन ठिकाणी नोंदणी झाल्याचं जाधव यांनी सांगितलंय.
निवडणूक विधानसभेच्या निवडणुकीला मुख्य निवडणूक उमेदवाराचा प्रतिनिधी असलेल्या
जाधवांनी karad शहर आणि वाठारमधल्या मतदार यादीतल्या नोंदण्या दाखवल्या.
प्रतिनिधी नव, पुतण्या.
नाही, पुतण्या असणं नसतं, पुतण्या प्रतिनिधी होता, पण हे काय केलं, हे तिबार झालं.
घरातलाच ना. नाही, कागदोपत्री
आपली चालल्या परवापर्यंत चर्चा दुबारची, हे तिबार झालं. त्यानंतर पुढची स्लाइड आहे. नेक्स्ट. त्यांच्या मिसेस सौ आशा indrajit chavan, त्यांचं karad दक्षिण माझा बूथ क्रमांक एकशे वीस वर नऊशे अठरा क्रमांकाला नाव आहे आशा indrajit chavan, घर क्रमांक खाली दिलाय, वय सत्तेचाळीस, महिला. दक्षिण मतदारसंघात मलकापूरला बूथ नंबर एकशे एकोणनव्वदला अनुक्रमांक नंबर सहाशे पाच ला नाव आहे आशा indrajit chavan. आणि पाटण मतदारसंघामध्ये विधानसभेच्या कुंभारगावला नाव आहे आशाताई indrajit chavan. एका ठिकाणी चव्वेचाळीस, एका ठिकाणी शेहेचाळीस आणि एका ठिकाणी
तर आपल्यासोबत आता atul londhe आहेत नेते, आपण त्यांच्याशी या संदर्भात चर्चा करूया. अतुलजी, हे जे आरोप झालेले आहेत त्या अनुषंगाने आपण अधिक काय सांगू शकता?
नाही, आता मला काय पूर्ण ऐकता आलं नाही आहे, पण आरोप केले तर मग ही चूक कोणाची आहे? निवडणूक आयोगाची आहे की आमची आहे? आणि निवडणूक आयोगाने उत्तर देण्याच्या ऐवजी devendra fadnavis उत्तर देतात, म्हणजे कोण कोणाशी हात मिळाला, चोर चोर मौसरे भाई, इतकं स्पष्टपणे दिसतं. आता तुम्ही मला एक सांगा, dharashivमध्ये, dharashiv जिल्ह्यामध्ये सहा हजार बोगस मतदानाची नोंद ही निवडणुकीच्या पहिले झाली. तहसीलदारांनी स्वतः चावडी सभा घेतल्या आणि त्यांच्या लक्षात आलं की प्रत्येक गावात गडबड झालेली आहे, त्यांनी स्वतः F I R केला. काय केलं आतापर्यंत निवडणूक आयोगाने? निवडणूक आयोगाच्या स्वतः तक्रारीचं काय झालं?
तिथे एका कार्यकर्त्याने तक्रार केली, त्याच्यावरून तहसीलदारांनी चावडी सभा घेतल्या, बोगस वोट बाहेर आले, लक्षात आलं. काय केलं? कारवाई केली पाहिजे ना. हे बीजेपीचे लोक जे आहे हे निवडणूक आयोगाकडे का नाही गेले? हे निवडणूक आयोगाकडे जाण्याच्या ऐवजी बाहेर येऊन सांगतात आहे, म्हणजे आम्ही जे आरोप करतो ते खरे आहे. याचा अर्थ याचा अर्थ ते आरोप खरे आहे आणि हे बोगस काम ह्यांनीच केलेलं आहे सगळं. त्यामुळे हे आता पळून जाऊ शकत नाही. हेच अनुराग ठाकूरने केलं, सेम अनुराग ठाकूरने केलं आणि आता गायब झाले.
हम्म
कारवाई केली पाहिजे. निवडणूक आयोगाने सत्य ते स्वीकारलं पाहिजे. मेलेले लोक जिवंत केले, जिवंत लोक मारून टाकले, फिगर्स बरोबर नाही, बीएलओ घरी बसून स्वतः सही करून फॉर्म भरून राहिले, माफीनामे देऊन राहिले, किती लोक गेले किती लोक राहिले काही कोणाला अंदाज नाही आहे. हे सगळं जे आहे हे यांनी लोकांचे जे हाल केले नोकरीच्या संदर्भात म्हणा, मणिपूरचा प्रश्न आहे, महागाईचा प्रश्न आहे, महिला सुरक्षेचा प्रश्न आहे, महिलांनाच प्रश्न निर्माण झालेले आहे बीजेपीच्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांकडनं.
हम्म
अशा परिस्थितीमध्ये डायव्हर्शनरी टॅक्टिक्स करायच्या, कुठला तरी विषय वळवायचा, जे कोणी चूक केली असेल त्यांच्या कोणाच्या याच्यामध्ये तुमच्याकडे पुरावे असतील त्या सगळ्यांना सजा झाली पाहिजे. याचा अर्थ बीजेपी सुद्धा तेच म्हणते जे आम्ही म्हणतोय की अशी अशी गडबड निवडणूक आयोगाच्या माध्यमातून झालेली आहे.
नक्कीच, धन्यवाद अतुलजी, आपण प्रतिक्रिया दिली त्याबद्दल. आणि आपल्यासोबत आता काँग्रेस नेते nana patole सध्या आहेत, आपण त्यांच्याशी या संदर्भात संवाद साधूया. पटोलेजी, अशा पद्धतीने आता पलटवार एका पद्धतीने केल्याचं भाजपने म्हटलं जात आहे, हे जे आरोप केले गेलेले आहेत, आपली प्रतिक्रिया त्याबद्दल?
मला एक कळत नाही, राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis सिरियल लॉयरच तेच झाले ते असं मला वाटतं. आमचा निवडणूक आयोगावर आक्षेप आहे आणि निवडणूक आयोगाला जे जी जबाबदारी निवडणूक आयोगाची आहे ते पूर्ण करत नाही. prithviraj चव्हाणांच्या घरचे तीन मतं एक्स्ट्रा आले असतील, त्यांनी डबल टिबल नाव आले असतील, तर मग निवडणूक आयोग काय करत होता? आमचा सवाल तर तोच आहे. आणि त्याच्यामुळे म्हणजे काँग्रेसच्या घरातले तीन मतं समजा त्यांना तीन तीनदा आले असतील त्यांचे नावं, तर तो काही आम्हाला त्याचा नाही. आम्हाला पारदर्शकता असली पाहिजे, स्पष्टता असली पाहिजे निवडणुकीची, प्रत्येकाला त्याच्या मताचा अधिकार असला पाहिजे. आणि हे जे काही वकिली फडणवीस वारंवार करताय निवडणूक आयोगाची, ह्याच्यामध्येच चोर के दाढी में तिनका असं म्हटलं तर ते बरोबर वावगं ठरणार नाही. आणि त्याच्यामुळे फडणवीसांनी आयोगावर बोट ठेवलं पाहिजे, आयोगाने स्पष्टता केली पाहिजे. आयोगाच्या ह्या ज्या चुक्या चाललेल्या आहेत आणि त्याच्यामुळे लोकशाहीचा घात होत चाललेला आहे, लोक लोकशाहीवर आघात होत आहे, जनतेच्या मनात त्याच्या जी भीती निर्माण झालेली आहे, एक विश्वासघात आयोगाच्या वतीनं चाललेला आहे, त्याबद्दलची आमची भूमिका आहे. rahul gandhi ती लढाई लढतात आहे,
पण सातत्याने काँग्रेस नेत्यांच्या माध्यमातून आयोग आणि भाजप यांचा संबंध सुद्धा जोडला गेलेला आहे यापूर्वी या सगळ्या बाबतीमध्ये.
तर मग भाजपचा संबंध आहेच ना, वकिली कशाला करताय? मग फडणवीसांनी हे सांगायला पाहिजे होतं की आयोगाने याची स्पष्टता दिली पाहिजे. तर आयोग आयोगाच्या पाठीशी हे का उभे राहतात? आमचा प्रश्न तो आहे.
आणि म्हणून ही या आयोग ज्या पद्धतीने लोकशाहीचा घात करतोय त्या आयोगावर आता मोदी असतील, फडणवीस असतील, सगळ्यांनी बोट ठेवला पाहिजे आणि आयोगाला स्पष्टता दिली पाहिजे.
हम्म. हम्म, हम्म.
पण आयोग तो आम्हाला सांगतो की महिलांची बदनामी होणार, त्यांचं आम्ही फुटेजेस दाखवले पाच वाजता त्यांना.
नक्कीच आपली प्रतिक्रिया आम्हाला सविस्तरपणे कळली. धन्यवाद आपण आमच्याशी संवाद साधला त्याबद्दल. तर मुख्यमंत्री devendra fadnavis नेमकं काय म्हणालेत आपण ऐकूयात.
बाबा भोसलेंनी या ठिकाणी जे सत्य समोर आणलेलं आहे त्यातनं खरे वोट चोर कोण आहेत हे आता स्पष्ट झालेलं आहे. आता वोट चोरीचा सगळा कॉन्ट्रॅक्ट rahul gandhi नीच घेतलेला आहे आणि त्यांचेच लोक या ठिकाणी वोट चोरी करतायत हे लक्षात आलेलं आहे. आणि मला असं वाटतं की आता याचं उत्तर rahul gandhi नी दिलं पाहिजे.